मित्रांनो, 4:30 वाजलेले आहेत आणि लाईट गेलेली आहे आणि मी 4 वाजून 5 मिनिटांनी घरी आलो. हातपाय फितपाय धुलं, बसलो खणीवर, थोडे चेकबाबर आमच्या गप्पा आणल्या आणि आता शेण टाकायचे मला. शेण टाकून अण्णाचं जायचं पेरायला. अण्णा बासला खाली यायच्यात, मग मी जाणार रानात ट्रॅक्टर घेऊन. तर आमचं गँग येईन, गुरं फिर खटाखट टाकाटकमध्ये घरी येते. आणि असा आहे विषय फर्स्ट क्लासमध्ये. आणि आद्यानं आणखी तिकडे जाऊन बसल्यात. मग अशा आद्याला लागली काठी काहीतरी वाटतं. शेण टाकायचे पण टाकू त्याला म्हणलं आधी व्हिडिओ काढा. काय होते माहिती आहे का मित्रांनो, परत 5 वाजते शेण आणि आटात घालायचं म्हणलं आधी आपलं हे उरकून घ्या. कढीपत्त्यामध्ये रोग होता, आता नवीन नव्हती फुटले क्लिअर कटमध्ये मस्तपैकी झाले ओकेमध्ये. चक्कूला बी लय मस्त झाले चक्कूचं. हेतलं फिरून दावा म्हणलं आपल्या अंगणातला विषय काय हो का, कसं काय फुटली हो का, दिसली का कसं आहे मस्तपैकी. पाणी इकडं सोडलेला फायदा झाला आहे आपल्याला. आणि ह्या चक्कूला पण हो का लागली बारकी बारकी कळी निघायला हो. दिसले का हो का, इकडल्या फांटेनला आहे ते हो का लागलीत निघाय. हाला पटल निघाली, हानला लेट निघाल्या जरा. बिंडकुळी शिरली नळीत, आंघोळीचं पाणी येतं इथे. जमायला आत बाहेर आत बाहेर करते. मला सापासारखं वाटलं नाही का, भिवलो ना मी. हो मला वाटलं डॉन डॉन साप डॉनच आलाय, पण तो साप नसून बिंडकुळी आहे. निघा नाही म्हणलं मागं आता पुढे निघेन पण नाही निघत, जाऊन द्या मारून द्या. मित्रांनो डीपीचा घोटाळा झालता, डीपीतनं निघाला दुर्दुपारा जाळ झालता डीपी खाली. डीपी खाली जाळ झाल्यामुळं मग अर्धा या पाऊण तास लाईट बंद होती. मला वाटते 3च्या आसपास कुटाणा झाला आणि मला वाटते फार 4च्या आसपास 3:30च्या आसपास मोटरी चालू झाल्या, अर्धा तासच गावला. आज काय म्हणावं असं भरणं नाही झालं. कोणतरी आबाब करीत होतं, कोणी गेलं काय माहिती.
आता सध्या काय लाईट नाही. अहो कडकमध्ये आणि कडकमध्ये पोरांनी फटा मारलाय पेरूचा. पोरं लईच आडमोठ्याने करतात. मला बघायचा का फटा? हो का दिसतोय का? इथं वाळून गेलाय. पोरं खात्यात, ती खात्यात बरं का पेरू, पण असं कुठं ना करतात, त्यामुळे लय राग येत. तुम्ही खारे खायचीच वस्तू आहे, पण असं झाडाचं नुकसान केल्यावर लय बेकार वाटतं. काय म्हणायचं तुम्हाला मित्रांनो? झाड एवढे मोठे व्हायला ह्या खडकावर किती दिवस गेल्यात? आमच्या अण्णा नाका आल्या ते शेरड घेऊन. संग्रामराव, क्या कर रहे हैं बेटा इधर?
मी म्हणतो एकटे एकटे कुणाला बोलता तुम्ही?
आला हो इथं फटा मारलाय पोरांनी हो पेरूचा.
कुठं?
हो हो पोरला का पेरूच्या नादात पेरू खाऊन दे रे, फट मोडाय नाही पाहिजे. परत पेरू लागते ना का? फट मोडल्यावर कसं पेरू यायचं त्याला? कसं आहे गँग? गेला नाही मस्त पैकी. आका आमच्या आकांची गुरु शेरड घेऊन उपस्थित झाल्यात मस्तपैकी. आणि इथे एक पेरू आहे, तेव्हा मी टपलोय कुठं इथं हाय मस्तपैकी. तो मला खायचा आहे, पण आता त्याला खायचंय, पण आता मला वर चढावं लागेल. आणि इथं हाय गाडण्याचं पोळ, एखादी जर चावली तर मग नाही गावली होईन, नाही गावल्यासारखंच होईन का नाही? असं आहे जरा. काय करता मित्रांनो, करावं लागते काहीतरी विषय झापक झुपकमध्ये. तुम्हाला लावतो आमच्या अण्णाच्या शेरड बांधते कशी स्टाईलमध्ये बांधतात बघ. स्टाईल देखो अन्ना का, ये देखो शेरड. बोकाड सनाट झालं. हा ना, एक बोकाड सनाट झालेला, काळा बोकाड सनाट झाला. सुधारला का ती? सुधारण लागा ती.
ही लयची हे नव्हतं झालं.
हे बोकाड चांगलं होईन बघ. कसं आहे बोकाड?
हा, एक केलंय त्याला.
शेरड झाला तरी चालेल.
जमलं की.
झालं वाटतं पाणी अन्नाचे झाले शेरडे बांधून. दोन करडं राहिले तेव्हा ती बांधायची. ती झालं की झालं, मग मी बी कामाला वाटतोय हळूहळू. होतं थोड्या वेळ काढावं लागतं असं नियोजन मध्ये बद्ध नियोजन खद्दे मध्ये करते.
मग काय?
आता हे आहे असं अवजार. आता ह्या अवजारातली काढावं लागलं मला जेवारी ज्वारी. आता अशा बाईची ज्वारी बघू काढू, काय अडचण नाही, काहीच विषय नाही. असा आहे अवजाराचा विषय ग. कसा लावला आपला लाल हत्ती झाडाखाली, बारका हत्ती भारी, पण मला आवडतो ट्रॅक्टर लय भारी, एक नंबर फ्रेश वाटतं बसल्यावर. नाद भरीमध्ये त्यातली ज्वारी काढतो, शेण काढतो, झटकी पडताय मग हेडे उरकला. हे उरकलं की सगळं उरकलं म्हणायचं आपलं. तर कशीच तरी रोपं आल्यात, पेरूची इतकं काय कळ नाही, कशीच तरी आहेत. कोंबड्यांचं तिकडं दल चरतोय आमचा, काय खाते ते काय माहीत, काहीतरी चाललंय त्यांचं खाद्यकाम. खाद्यकाम छगवा चाललाय मला वाटतं बाजाराला. पिशवी पिशवी गुंतून मस्तपैकी टाकाटक खटाखट म्हणजे असं आहे. आणि विषय झालाय मस्त मस्त. कशी चुल टपचा विषय टपचा नत करते काय. अन्नाने खाया टाकले शेरडांना, माळान चरून आलं तरी खाया टाकले, नत करते काय, यावं लागते.
तेलाचं डराम तर काय उपयोगच नाही आणल्यापासून. जी इंधनाला त्याला आणलंय का तेव्हापासून काय उपयोग नाही. संग्रामराव आहे तिथं उभा. संग्रामराव काय करते ते काय माहीत नाही, पण आहे विषय असा मस्तपैकी. मुंगाशी ते तिकडे, कोंबडे तिकडेच गेल्यात. मग कोंबड्यांना म्हणा मग असं काम करीन तुमचं काय. हिला स्क्रीनशॉट कसा निघतोय काय कळणार आहे. माग बोट लावल्यावर निघतोय काय, तरच काहीतरी दिसतंय. स्क्रीनशॉट निघाला आता खच्चडक दिसलं, तरी म्हणलो काहीतरी विषय झाला. कसं आहे. चला मित्रांनो, ह्या गोष्टी सायंकाळचा विषय दावलाय. उद्याचा विषय उद्या सकाळनं सांगितला जाईन आणि दाखवला जाईन. सायंकाळचा असं आता आपली झालोटीला मला बी झालोट करावं लागेल. चला व्हिडिओ करतो एंड, भेटू सायंकाळच्या उद्या सकाळच्या भागात. चला बाय बाय.